हा, पूर्ण गेला, गेला, पुरा गेलेला.
शेतकरी.
20 क्विंटल येणार आहे, तिथे 15 येईल. हा, बरोबर. एवढं होईल.
इकडे.
पण तो बिलकुल येणार नाही असं नाही होणार. आहे ना, बा, आज सुद्धा उठेल.
हा, ते तसंच आहे ना, तसंच आहे. पूर्ण.
सारा होईल याने पक्का त्यानं.
चार.
या साहेब.
अवकाळी पावसाचे जे नुकसान झालं त्या ठिकाणी आपण पालकमंत्री म्हणून पाहणी केली, काय सांगाल?
बऱ्याच ठिकाणी या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. पंचनामे या ठिकाणी सुरू केलेले. धरणगाव तालुक्यामध्ये असेल, जळगाव ग्रामीणमध्ये असेल, केळी, मका, गहू याचं नुकसान झालं आहे आणि पंचनामे करण्याचे आदेश दिलेले आहे. लवकरात लवकर शेतकऱ्यांना कशी मदत मिळेल याच्याकरता आमचा प्रयत्न राहणार आहे.
साधारण किती नुकसान झालं भाऊ जिल्ह्यात आपल्या?
जवळपास 3000 आहे हेक्टर जळगाव ग्रामीण मतदारसंघामध्ये आमचा प्राथमिक अंदाज आहे. गहू, मका, केळी, हरभरा आणि जिल्ह्यामध्ये जवळपास 6-7 हजाराच्या वरती.